नमस्कार. छावा सिनेमा प्रदर्शित झाला आणि सगळा हिंदू समाज छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांवर नितांत प्रेम करणारे सगळे अचानक एकवटले. हिंदूंना एक होण्यासाठी काहीतरी कारण लागतं. आपण सगळे एकवटलो, सिनेमा सुरू झाला, खूप सिनेमा चालायला लागला आणि त्याच्यावर वादविवाद सुरू झाले. मग ते गणोजी शेळक्यांचे आत्ताचे जे पुढची पिढी आहे त्यांनी आक्षेप घ्यायला सुरुवात केली. मग दोन्हीकडनं वाद प्रतिवाद सुरू झाले, मारामाऱ्या सुरू झाल्या, भांडण सुरू झाले. ह्या सगळ्या भानगडीमध्ये एक गोष्ट मात्र राहूनच गेली की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे अनन्वित अत्याचार करून जे हाल केले, अनन्वित म्हणजे क्रूरतेचं शेवटचं टोक ज्याने गाठलं, तो औरंग्या मात्र बाजूलाच राहिला. म्हणजे खरं तर सिनेमा बघितल्यानंतर जसं सध्या महाराष्ट्रामध्ये काही घडलं की त्या एखाद्या नेत्याचे फोटोवरती मग त्या कुठल्या तरी एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असे ते फोटोला असे चपला बिपला मारतात, त्याच्यावर थुंकतात आणि असे सगळे जे प्रकार घडतात, तसं खरं तर औरंगजेबाच्या प्रतिमेवरती चपला मारायला हव्या होत्या, त्याचे पुतळे ठिकठिकाणी महाराष्ट्रात हिंदुस्थानामध्ये जाळले जात आहेत असं चित्र दिसायला हवं होतं, पण तसं दिसलं नाही. दिसलं काय? मराठा विरुद्ध ब्राह्मण समाज. मग हे म्हणणार की आमचे पूर्वज असे नव्हतेच, तुमच्या ब्राह्मणांनीच संभाजी महाराजांना मारलं, शिवाजी महाराजांना मारलं. मग ब्राह्मण म्हणणार की नाही, आमच्याकडे तरी आम्ही आमच्याकडे फक्त दोनच होते, चारच होते, तुमच्या मराठ्यांनीच सर्वात जास्त शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नुकसान केलंय, ते जास्त गद्दार होते. मग ते म्हणणार नाही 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 तुम्ही ब्राह्मणांनीच सत्यानाश केला. मग ब्राह्मण म्हणणार त्यांनीच सत्यानाश केला. अरे ह्या सगळ्या भानगडीमध्ये आपण एक विसरून जातोय की औरंग्या बाजूलाच राहतोय. औरंग्या औरंग्याबद्दल जो राग, द्वेष, त्वेष जो नसानसात मिसळायला हवा होता, जी आग पेटायला हवी होती औरंगजेबाबद्दल, ती औरंगजेबाबद्दलची आग विझली. आणि आग कोणामध्ये पेटली? ब्राह्मण आणि मराठामध्ये. हिंदू हिंदूंमध्ये आग पेटली. आणि हाच हिंदू जातीला लागलेला शाप आहे. कधी विचार करणार आहोत आपण? कधी?
आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आमच्या संभाजी महाराजांना, धर्मवीर संभाजी महाराजांना, धर्मवीरच आहेत ते, ते धर्मवीरच नव्हते, ते स्वराज्याचे रक्षक होते. स्वराज्याचं रक्षण करण्याआधी धर्म रक्षितो रक्षिता म्हणतात ना, धर्म टिकला तर स्वराज्य टिकणार आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती, निधर्मी स्वराज्याची नाही. औरंगजेब मुसलमान हो म्हणून पाठी लागला होता, तुझ्या या आनंदित यातनांपासून तुला मुक्ती देतो, मला येऊन मिळ, मला सामील हो, मुसलमान हो, मुसलमान धर्म स्वीकार. आणि त्याच्यावर संभाजी महाराज नाही म्हणाले. किती किती यातना सहन केल्या असतील आमच्या संभाजी महाराजांनी. आणि त्या देणारा तो औरंगजेब, त्याचे ठिकठिकाणी पुतळे जाळायला पाहिजे होते. संभाजीनगरच्या त्याच्या कबरीवरती लाखो हिंदूंचा मोर्चा निघायला हवा होता. हे काहीच घडलं नाही. आणि आम्ही भांडणार कशामध्ये? ब्राह्मण मराठा, मराठा ब्राह्मण. अहो कधी कधी संपणार आहे हो हे सगळं? हे बघा, चांगली आणि वाईट माणसं आहेत ना, ह्याच्याशी जातीचा काही संबंध नसतो. म्हणजे तथाकथित पुरोगामी जेव्हा टेररिस्ट अटॅक होतात तेव्हा काय म्हणतात, सगळे मुसलमान टेररिस्ट नसतात, टेररिझमला धर्म नसतो. आणि इथे मात्र इथे मात्र संभाजी महाराज शिवाजी महाराजांना त्रास देणाऱ्यांना मात्र जात असते. मग तिथे ब्राह्मण असतो, तिथे मराठा असतो आणि कुठल्या कुठल्या जाती असतात, मला त्यातलं फार माहिती नाही, मी जात मुळात मानत नाही. ह्याच्या पलीकडे जाऊन आपण कधी विचार करणार आहोत, कधी आमचा महाराष्ट्र सुधारणार आहे, जातीच्या या रोगापासून आम्ही कधी बाहेर पडणार आहोत? का सगळे राजकीय पक्ष एकत्र येत नाहीत? म्हणजे आमदारांचे भत्ते वाढवा, आमदारांचे पगार वाढवा, या वेळेला सगळे विरोध, सगळ्या विचारसरण्या दूर सारून सगळे राजकीय पक्ष असे एकत्र येतात. आमदारांचे पगार वाढवा, आमदारांची आमदारकी गेल्यानंतर त्यांचे पेन्शन मिळाले पाहिजे, त्यांना वेगवेगळ्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत. सगळे सगळे राजकीय पक्ष सगळ्या विचारसरणी गळून पडतात, एकत्र येतात. पण महाराष्ट्राला जो जाती जाती द्वेषाचा जो रोग लागलाय ना, तो रोग संपवण्यासाठी असे आमचे राजकीय पक्ष कधी एकत्र येणार? झालं की आमच्यातल्या काही नीच घाण ब्राह्मणांनी त्रास दिला त्या काळामध्ये, आम्हाला मान्यच आहेत ते. पण तशी गद्दारी फक्त ब्राह्मणांनी केली का हो? प्रत्येक जातीत ही नीच माणसं होती. प्रत्येक जातीमध्ये चांगली आणि वाईट दोन्ही प्रकारची माणसं असतात.
सावित्रीबाईला फुलेंना वाडा देणारा ब्राह्मणच होता ना हो. आंबेडकरांना आंबेडकर आडनाव देणारे ब्राह्मणच होते ना हो. चांगलं वाईट ह्याचा जातीशी संबंध नसतो. चांगली वाईट ही प्रवृत्ती आहे, माणसातली प्रवृत्ती, ती प्रत्येक जातीमध्ये असते. कधी यातनं बाहेर नाही का पडायचं आपल्याला? आपण हिंदू म्हणून कधी एकत्र येणार नाही का? कधी संपणार आहे हे सगळं? का कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला असं वाटत नाही की आपण हे सगळं पुढाकार घेऊया आपण? हा शरद पवारांसारखे इतके मोठे ज्येष्ठ नेते, इतका प्रचंड प्रदीर्घ अनुभव आहे, एवढं वयाचं, ह्या ऐंशीच्या पुढे आलेले आहेत. माझी विनंती आहे, अशासारख्या थोर नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी, ज्येष्ठ नेत्यांनी हा पुढाकार आता ह्या वयात घ्यायला पाहिजे. त्यांनी सगळ्यांना एकत्र आणलं पाहिजे. त्यांना सगळं एकानं एकत्र आणून हे हा एक ठराव पास केला पाहिजे. यापुढं कुठलाही पक्ष जात या विषयावरनं भांडणार नाही. खूप राजकीय पक्षांकडे खूप मोठी ताकद असते हो. सत्ता हातात आहे, पदं हातात आहेत, संसाधनं हातात आहेत, शासकीय यंत्रणा हातात आहे. शिवाजी महाराज जाणते राजेच नव्हते, संभाजी महाराज धर्मवीरच नव्हते. औरंगजेबाच्या कबरीवरती फुलं वाहणारे नेते आहेत आमच्याकडे. त्यांच्या विरोधात कोणी नाही, त्यांच्या दरवाजाच्या बाहेर जाऊन कोणी शिव्या देत नाही, हिंमत नाही ती आमच्यात. टीव्हीच्या डिबेट्समध्ये मारा माऱ्या भांडणारे काय, कुठे नेतोय आपण महाराष्ट्राला? येऊन या ना चार पावलं मागं, सोडून द्या ना सगळं, सोडून देऊया नाही जाती जातीतल्या मारामाऱ्या भांडणं, एकत्र येऊया ना. अठरा पगड जाती शिवाजी महाराजांनी एकत्र केल्या नव्हत्या ना हो. त्या शिवाजी महाराजांना आराध्य दैवत मानतो ना हो आपण. एक सुद्धा गुण आपण त्यांचा घेत नाही का हो? कधी सुधारणार आहोत आपण? कधी आपला महाराष्ट्र पुन्हा पूर्वीसारखा छान सुजलाम सुफलाम होईल? आता पुन्हा या व्हिडिओच्या खाली आहे ते, तू अनाजी पंताचे बामणाचे आहे तू, सगळं तेच तसंच घाणेरड्या घाण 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 प्रतिक्रिया. कुठून शिकतात ही भाषा? आपले आई वडील शिकवतात का? तुम्ही जे शिव्या देता ना, घाण गलिच्छ असंस्कृत भाषेत ज्या प्रतिक्रिया देता ना, त्याच्याने काय वाटतं माहितीये? तुमचे आई वडील एकतर तुम्हाला हे शिकवतात, किंवा मग तुमचे शिक्षक तुम्हाला हे शिकवतात, किंवा जे तुम्हाला आदर्श तुम्ही मानतात ते तुम्हाला हे शिकवतात. म्हणजे तुमच्या शिव्या गलिच्छ देण्यामुळं तुमच्या आई वडिलांना लोक संशयाने बघतात, तुमच्या शिक्षकांना लोक संशयाने बघतात, तुमच्या गुरुजनांकडे संशयाने. हे शिकवलं का यांनी? हे संस्कार केले का यांनी?
बाहेर पडलं पाहिजे ना हो. छावा सिनेमा बाहेर पडल्यानंतर सगळा हिंदू समाज एकवटला पाहिजे. त्या औरंगजेबाचं थडगं उखडून फेकलं पाहिजे हो. नाही फेकत आपण. त्याच्याबद्दल आपण कधीच काही अवाक्षर नाही, एक मोर्चा नाही. आमचे महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते म्हणतात, मी जोपर्यंत न्यायालयामध्ये औरंगाबाद म्हणतात तोपर्यंत मी औरंगाबादच म्हणणार. औरंग औरंगजेबाचा एवढा अभिमान अजूनही, सगळं माहीत असूनही केवळ गलिच्छ मतपेटीच्या राजकारणासाठी आपण सगळंच विकायला निघालो. इतिहासातली मडी उकरायला सुरुवात केली ना तर ती भयानक बाहेर येतील. आणि हे म्हणणार तुमचा इतिहास खोटा, हे म्हणणार तुमचा इतिहास खोटा. अरे काय, कुठे जाऊन थांबणार आहोत आपण? येऊया ना एकत्र, हिंदू जात म्हणून एकत्र येऊया ना. माझे हात जोडून विनंती आहे, हिंदू म्हणून एकत्र येऊया. आपल्याला गरज नाही कोणी संपवण्याची, आपल्याला ब्रिटिशांची गरज नाही, आपल्याला मोगलांची गरज नाही, मुसलमान कोणाची तरी आयला आपणच एवढे आमच्या आमच्यात मारामाऱ्या करतोय. आज देशातले मुसलमान सुखात उडत असतील, मजेत मजा आनंदात असतील. बघा, शिवकाळामध्ये सुद्धा मारामाऱ्या, आजही तेच जाती जातीमध्ये मारामाऱ्या. काय चाललंय आता महाराष्ट्रामध्ये सगळीकडे? मग ते कोणतरी एक इतिहासकार, स्वयंघोषित इतिहासकार एक असतात एक एक, त्यांना त्यांना हवा तेवढा ब्रिटिश कोण तो फॉरेनर त्या पुस्तकातले इतिहास त्यांना हवा तेवढा बरोबर ते घेतात, त्याच्या पुढचं नाही घेणार. सावरकरांनी दोन वाक्य वाईट म्हटली तेवढी घेणार, त्याच्या पुढे ते खूप चांगलं बोलले ते नाही, आम्ही मुद्दामून ते वगळणार. कुठे जाऊन थांबणार आहोत आपण? कुठे घेऊन जाणार आहोत आपण या महाराष्ट्राला? तर औरंग्या राहिला बाजूलाच. छावा बघून एक क्रांती घडायला हवी होती, नाही घडली ती क्रांती. कसली घडली? हिंदू धर्मातल्या जाती जातींमध्ये भांडणं सुरू झाली, मारामाऱ्या सुरू झाल्या, डिबेट सुरू झाले, एकमेकांच्या चॅनलवरनं एकमेकांना शिव्या देणं सुरू झालं. थांबा ना हो, थांबा, प्लीज थांबा, प्लीज. हिंदू धर्माला, हिंदू जातीला वाचूया आपण. सगळ्या जातींची बंधनं तोडूया हो. देश कुठे गेलाय हो? जग कुठे गेलंय? चंद्रावर जायला लागलो होत आपण आता. अवकाशामध्ये यानं पाठवतो.
एवढं विज्ञान इतकं पुढं गेलं, इतकं प्रगल्भ झालंय, आणि आम्ही हा ब्राह्मण, तो दलित, तो जात, ते ते त्याच्या बाहेरच यायला तयार नाही. चला ना, आपण सुरुवात करूया. का नाही एका राजकीय पक्षाच्या एकाही नेतृत्वाला असं का नाही वाटत की एक मोर्चा असासाठी काढूया, जातमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी, सगळ्या जातीच्या बंधनातून महाराष्ट्राला मुक्त करूया, आर्थिक निकषावर आरक्षण आणूया, नकोच जात, नकोच धर्म, नकोच नाही, भांडणच संपतील की नाही. एक वार्षिक अमाऊंट ठरवूया, एवढे पैसे ज्या वर्षाला जे कमवतात त्याच्या खालचे सगळ्यांना सगळं फुकट मिळेल, शिक्षण फुकट मिळेल, आणि त्याच्यापेक्षा जे जास्त कमवतात कुठल्याही जातीचे धर्माचे असू दे त्यांना नाही आरक्षण. का नाही हो असं आपण एवढा पुरोगामी पुरोगामी म्हणून जे बोंबलतो, आपण का नाही असा विचार करू शकत? का आपल्यातला एकही पक्षाचा एकही राजकीय नेता ह्याच्यासाठी पुढाकार का नाही? सतत मतपेट्यांचं राजकारण, प्रत्येक पाऊल उचलताना एका विशिष्ट समाजाचा विचार. कधी बाहेर पडणार? कधी? औरंगजेब हसत असेल वरून. इतकी वर्ष झाली सिनेमात तुम्ही मला एवढा वाईट दाखवलात, पण एवढा वाईट दाखवून बाहेर पडून माझा एकही पुतळा कोणीच जाळला नाही. माझं थडगं शाबूत आहे. भविष्यातही माझ्या थडग्यावर बघा तुम्ही, औरंगजेब वर्ण म्हणत असेल, भविष्यातही एवढं तुम्ही जरी दाखवलं ना छावासारखे सिनेमे, तरी भविष्यात माझ्या थडग्यावर फुलं व्हायला तुमचेच हिंदू नेते येतील. हसतोय वरून तो. कशासाठी त्या छत्रपती संभाजी महाराजांनी एवढं बलिदान केलं? आमच्यासाठी. आमची लायकी आहे की ती? छत्रपती शिवाजी महाराजांनी, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी, गांधीजींनी, सगळ्यांनी जे काय आंबेडकरांनी हे एवढा यातना सहन केला कशासाठी? आमची आमची लायकी नाही होती. हे आमचे महापुरुष असावेत अशी आमची लायकी नाही आहे. आम्ही इथेच किड्यासारखे भांडत बसणार. मी त्याला शिव्या देणार, तो मला शिव्या देणार, मग मी ह्याला शिव्या देणार, हा त्याला शिव्या देणार, तो त्याला शिव्या देणार, तो त्याला शिव्या. बस. चॅनलवाले तर पेटलेलेच आहेत, त्यांना हवेच आहे चार एकमेकाला शिव्या देणाऱ्यांना बसवणार पॅनलवरती, भांडण घडवून आणणार, मारामाऱ्या घडवून आणणार, त्यांचा टीआरपी वाढणार. बस, टीआरपी टीआरपी मिळाला पाहिजे.
समाज सत्यानाश होतो या समाजाचा, महाराष्ट्राचा. काय ताकद आहे महाराष्ट्राची. सत्तावीस वर्ष औरंगजेब जिंकू शकला नाही महाराष्ट्र. ही ताकद आहे महाराष्ट्राची. आता कोणी येऊन जिंकू शकेल आपल्याला? आपल्यात एकीच नाही. चला ना, चार पावलं सगळ्यांनी मागे जाऊ, सोडून देऊ तो, सोडून देऊ. तुम्ही काय केलं, आम्ही जा जाईल. आता या पुढं आपण सगळे एका हातात हात घालून असे सगळे वज्रमुठीसारखे एकत्र येऊ आणि हिंदू धर्म, हिंदू जात म्हणून पुढे येऊ. एकच जात, हिंदू जात. जमेल? म्हणून शीर्षक दिले, औरंग्या राहिला बाजूलाच. प्रयत्न करूया. आता या व्हिडिओवर खाली मला शिव्या देताना एकदा तरी हा व्हिडिओ पूर्ण बघा, विचार करा. तुम्हाला कोणतरी भडकवतंय, तुमचं माथं कोणीतरी फिरवतंय, तुमच्या डोक्यात कोणीतरी गलिच्छ किडे घुसवतंय. काही माणसं वाईट असतात आणि काही माणसं खूप चांगली असतात. ती चांगली असण्यासाठी आणि ती वाईट असण्यासाठी त्यांची जात कारणीभूत नसते. ही वृत्तीचा प्रॉब्लेम आहे. जमेल? मी सदैव प्रयत्न करतोय. आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊया, हिंदू म्हणून एकत्र येऊया, महाराष्ट्र घडवूया, हिंदुस्थान घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद.